हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या वतीनं गेले एक महिना जवळजवळ हद्दवाढ होणार हद्दवाढ होणार या पद्धतीनं अगदी बोटाव मोजण्याजोगी लोकांचं पेपरला देणे, इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून काहीतरी लोकांना फूस लावणे अशा पद्धतीचे जे काही प्रकार चालू आहेत त्या पद्धतीनं जवळजवळ बेचाळीस गावातल्या सर्वच सरपंच, उपसरपंच आणि सदस्य आणि सर्व पक्षीय प्रमुख कार्यकर्त्यांच्या वतीनं सुरुवातीला एक दोन तीन महिन्यापूर्वी आम्ही सर्व गावं शंभर टक्के बंद केली. त्यानंतर कलेक्टर साहेबांना निवेदनं दिली आणि विविध प्रकारच्या आंदोलन करण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्यावेळी थोडे हद्दवाढ थांबण्याचा विषय झाला, तरी सुद्धा या शहरातले एक बोटाव मोजण्याजोगी लोक अगदी शहरातल्या ज्या काय प्रमुख समस्या आहेत, गेले तीस तीस चाळीस चाळीस वर्ष पंचगंगा प्रदूषण असेल, महालक्ष्मी तीर्थक्षेत्र आराखडा असेल, शाहू मिल असेल किंवा शाहू जन्मस्थळ असेल, अशा प्रमुख जे शहराला शहराच्या सौंदर्यामध्ये भर टाकतात या समस्या गेले वीस तीस पंचवीस वर्ष अशा समस्या पडून राहिलेल्या आहेत. इकडे कुणाचंही लक्ष या शहरातल्या लोकप्रतिनिधींचं नाही आणि या कृती समितीचं सुद्धा नाही. आणि शहरातल्या प्राथमिक ज्या गरजा आहेत, मग रस्ते असतील, पाणी असेल, गटर्स असेल, या उपनगरात तरी जून जुलैच्या दरम्यान तरी दलदल एवढी असत्या की या शहरातल्या लोकांना बाहेर जावं का आत जावं राहावं. दक्षिणच्या आमदारांना निवेदन दिलेलं आहे, करवीरच्या आमदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे, पालकमंत्री साहेबांना निवेदन दिलेलं आहे, तरी सुद्धा या शहरातली कृती समिती अगदी हद्दवाढ करणारच, म्हणजे जेणेकरून ह्यांच्याच हातात आहे काय असं वाटायला आहे. तर या कृती समितीला एक आमची विनंती आहे, तुमचा हजारो कोटी फंड आणून kolhapur शहराचा विकास करा, पण आमच्या बेचाळीस गावच्या ग्रामपंचायत एवढ्या सक्षम आहेत की पंधरा वित्त आयोग असेल, पंचवीस पंधरा असेल, ग्रामपंचायत फंड असेल, या सगळ्याच्या माध्यमातून आम्ही सुबलाम सुजलाम आणि सुफलाम आहे. या ग्रामीण जनतेकडं तुम्ही कुठल्याही प्रकारची वाकड्या नजरेने बघण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर इतकं मोठं आंदोलन होईल या बेचाळीस गावची जनता जर रस्त्यावर उतरली तर हद्दवाढ कुठं पळून जाईल हे सांगता येणार नाही. अशा पद्धतीची आम्ही परिस्थिती करू.